दया सागरा अज्ञान त्वरोनि बुद्धिमत दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख.
हे आंबाट काय बोलत राहू नको.
बंड्या बंड्या ह्या बघा अगदी जवळ सुख घातले ना.
आता बरोबर गावला.
असा दरवर्षी व्हावा अशी मला खूप इच्छा आहे, कारण जेव्हा पिरावाडीमधली सगळी लोक एकत्र येतात, महिला भगिनी आल्या आणि स्वतः जेवण बनवलं, ही गोष्ट चांगली आहे. जर लग- जेवण बनवायचं काम जर कॅटर्सवाल्यांना दिलं असतं तर महिला भगिनी घरी राहिल्या असत्या, कोणाचा कोणाला मेळ बसला नसता.
बघा ह्यो चाललो हा. मेला थांब जेवक थांब. हा आईने दिलेली शिदोरी हा. जो हा पहिला व्हिडिओ बघत असेल ना, म्हणजे चॅनलवरती पहिलाच येऊन हा व्हिडिओ बघत असेल तर त्याने हे व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी मिशी वगैरे का काढली आणि मी आत्ता सध्या इकडे का आहे. तो आपला शिमगा महोत्सव झाला पाच दिवसांचा, खूप धूमधडाक्यात साजरा झाला. त्याचे व्हिडिओ तुम्हाला इकडे आय बटनवरती मिळतील. आज आहे महाप्रसाद, म्हणजे शिमगा महोत्सव झाल्याच्या नंतर महाप्रसादाचं आयोजन केलं जातं आणि तो आहे आज महाप्रसाद. सो आज या व्हिडिओमध्ये आपण महाप्रसाद कसा बनवतात किंवा कोण कोण असतं ते सर्व पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, शिमगा महोत्सव अगदी धूमधडाक्यात साजरा झाला आणि याचे काही व्हिडिओ आहेत ते इकडे आय बटनवरती तुम्हाला मिळतील किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेले आहेत. या वर्षीचा शिमगा महोत्सवात मी कोळीण झालेलो, कारण गेल्या वर्षी पण मी कोळीण झालेलो, सो यंदा पण मीच कोळीण होतो आणि त्याचे व्हिडिओ खूप बऱ्यापैकी व्हायरल झाले आहेत, ते तुम्हाला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या हा शिमगा महोत्सव पार पडल्याच्या नंतर इकडे मांडावरती जेवण वाढलं जातं सर्व ग्रामस्थांना, आपले हितचिंतक असतात, बाहेर जे पाहुणे मंडळी जे असतात त्या सर्वांना महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. आज आपण महाप्रसाद कुठे बनवतात, कसा बनवतात, किती बनवतात हे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि आता ना काही एक चार पाच फोटो मी तुम्हाला इकडे बाजूला किंवा फुल स्क्रीनवरती दाखवतो, कशा प्रकारे मी कोळीण झालेलो आणि कशा प्रकारे मी मेकअप केलेला, साडी वगैरे नेसलेली, ते तुम्हाला फोटो जे आहे ते इकडे बघायला मिळतील. आणि ऑब्व्हियसली तुम्ही नक्की जाऊन बघा की आमच्या शिमगा महोत्सवाची सुरुवात वगैरे कशी होती, ती मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जिकडे आषाढीसाठी महाप्रसाद बनवतात त्या मंदिरात आता हा महाप्रसाद बनवतात. गावातील सर्व महिला ज्या आहेत या महाप्रसाद बनवण्यासाठी मदत करतायत. जो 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 तो आपापल्या परीने इकडे मदत करताय. आणि बघा, ही सर्व आहेत आपल्या गावातील महिला ग्रामस्थ आहेत जी सगळी या महाप्रसादासाठी मदत करतायत. आणि चूल जी आहे जिकडे आपण महाप्रसाद आषाढीचा बघतो तिकडेच लावलेले आहेत चुली, हे बघा. आणि हे सगळे जेंट्स लोक जे आहेत ते मेहनतीचं काम म्हणजे टोप उतरणे वगैरे. आता हे बऱ्यापैकी महाप्रसाद झालेला आहे आणि तो इकडे बाजूला काढतायत बघा.
कसले हा वाटाणा वाटाणा बटाटा. हे बाजूर होय, तुझं मस्तक चमकता. ए ए बाजूर होय, चमकता तुझा, चकचकता. किती चुली लावल्या? तीन चुली लावल्यात बघ इकडे, ही एक, ही एक आणि ती एक.
आणि आतमध्ये एका.
वाटण काढलंय इकडे सगळं, म्हणजे वाटण भाजून काढलंय सर्व. आणि हे इकडे प्रियंका मिक्सर लावत.
अजून नाही.
काय काय खीर, खीरसाठी खिरीसाठी इकडे एक शेगडी लावली आहे इकडे.
होय की. ह्याच भाजीचा.
इकडे गावकर वहिनी आहे, मंदा मावशी वहिनी.
कोथिंबीर डाळीची, भाजीची हा कोथिंबीर ह्याची आती कोशिंबीर.
हे जे अं, पाच दिवसात शिमगा महोत्सवाचे पाया पडायला वगैरे येतात ना, तेवढे नारळ असतात हे. आणि आपले घुमट वाद्य आहे, ह्याच्यातले नारळ जे आहेत त्याच्या महाप्रसादा वापरलेले आहेत. आणि हे आपला श्रीदेव चव्हाटा. आणि इकडे सगळे आपले कार्यकारिणीचे माणूस सगळे बसले आहे, सगळं आपला हिशोब किताब आता चालू आहे इकडे. हे महादेव जोशी हा, हे का बघा.
नाही नाही, आता नाही, सध्या नाही नाही, उद्या संध्याकाळी.
हे ड्रायफ्रूट खिरीसाठी लागणार आहे इकडे, काय म्हणतात ना, भाजून घेतलाय.
तळून घेतले.
किती किलोची खीर हा?
पंधरा पंधरा किलो.
पंधरा किलोची खीर आहे.
बघा किती ड्रायफ्रूट होते पंधरा किलोचे, त्याच्यामुळे मग घेऊ घ्यावा. हा बघणाऱ्याने पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी हा आवडीन जेवक थांबा, तिकीट उशिराची काढून.
बघणार का लेट होता पुढच्या वर्षी
लवकर गेले होत ना ते हळूहळू होत, माहिती नाही ना त्यांका.
महाप्रसाद.
महाप्रसाद सांगतो आमका माहिती नाही आधी, पुढच्या वर्षी नक्की यावा.
अरे तिकटा वाढवले, दिवस वाढवले असते.
हा.
हो, ते ह्या मी पिशवी स्वप्नात तरी होती भाताकडे.
लगेच बोल ना, बोल ना.
काय आहे का कोशिंबीर का कोथिंबीर?
ही कोथिंबीर ही कोथिंबीर.
बघा ह्यो चाललो हा. मेला थांब, जेवक थांब. हा आईने दिलेली शिदोरी हा. ए, थांब तर, ए थांब. अरे जेवून जा. महाप्रसाद माहिती ना आता. आणि इकडे महादेव आणि परेशने नाही आणलं काय डस्टबिन याच्यासाठी ना, पत्रावळीसाठी. आणि इकडे महाप्रसाद आपल्या सर्व भाविकांना इकडे दिला जाणार आहे. सो आणि इकडे थोडी व्यवस्था केली आहे सावलीसाठी. आणि इकडे पाणी मारून थोडंसं थंड करायचं काम चालू आहे. आणि जे आपले कार्यक्रम झाले ना ते समोर स्टेज होती आणि इकडे सगळे पब्लिक बसायचे आणि इकडे आपलं घुमट वाद्य वगैरे ते व्हायचं. यंदाचे जे महाप्रसाद आहे ना ते स्पेशल हे चाकरमानी होत, त्यांका टोप घासूची होत.
मी गावचाच आहे.
तू काय येऊन जाऊन असतो ना, तरी पण मुंबईत जातो म्हणजे तुका घासूकच होय, ते का वाद नाही होय ना रे. हे एका आपले आपण तेव्हा नाही व्हिडिओ बनवायचे ना, नाही बनवलेलं तुझो नाही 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 ह्याचो नाही हो गेल दोन वर्ष, किती वर्ष आले तुका?
तीन वर्ष.
तीन चार वर्षापूर्वी हो कोळी नव्हता. इकडे मी भेटले फोटो तर इकडे साईडला तुमका दाखवतोय कोळणीचे त्याचे फोटो. आणि इकडे रवा म्हणजे खिरीचं काम चालू आहे बघा. आणि नंतर ड्रायफ्रूट इकडे ठेवलंय ते घालणार आहे. रीता ताई आहे बघा, रवा ठेवला. आणि हे म्हणजे टोप उतरू केले, टोप उतरू का दिला असणार आहे तुम्ही काय खायला? कडकडीत आता बघा उतरतात भाजी. सगळ्यात मोठा काम टोप उतरणे. काढतास का का काढतास का का तांदूळ घातलेले हो.
हे बघा, आता इकडे महाप्रसाद जिकडे वाढणार आहे तिकडे हे टोप वगैरे घेऊन येतात सगळे. इकडे एक टोप हा खिरीचा आहे आणि हा बघा हा एक आहे. जडा जडा काय त्याच्या डाळ. बाकीचं काय काय होतं ना, म्हणजे जास्त भात वगैरे आहे, ही खीर आहे डबल टोप ते इकडे आणून ठेवलंय बघा. आणि आता थोड्याच वेळात इकडे जेवणाला सुरुवात करणार आहे. हे दोघ जण मुंबईचे जेवण करत हा, म्हणजे मगाशी जसं देवा होतं तसं सांगलं ना की मुंबईकरांका टोप घासूची होत, ते जेवण कर ठेवले ह्यांका दोघांका आणि टोप घासू काय
एक एक हजार रुपये आणि पाच पाच नारळ जेवण करत ते.
आणि ह्या बघा, ह्या बघा, ह्या कोण धावता बघा, ह्या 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 ह्याचा चेडू, ह्याचा ह्याचा बघा आता बापसाकडे जाता आता. ह्या बघ.
काय झालं?
हे नाव काय तुझं ग?
तुझं नाव सांग.
नाव काय?
नाव सांग.
पटकन नाव सांग.
तुला नाव येतं ना?
सांग
सांग.
सांग नाव सांग.
नाव सांग.
चल नावच नाही आहे त्याचं. शे
तुला नाव येतं ना?
शे रडता शे.
तुला स्कूलमध्ये घेऊन जाणार.
नाव सांग, काय नाव तुझं?
विधी.
विधी. आणि ह्यो बोको बघा, ह्यो एकदम गरीब गाय हा, ही ही एकदम गरीब गाय आहे, अजिबात खंय कोणच्या भांडणाक नसता, कोणच्या कते वार्तेत नसता, आपणच आपलं जीव खेळवत असता होय ना. मग मस्ती करतो नाही ना? जेवलं जेवलं किती बसलं असो, गप बसलं असो, हा मस्ती नाही आज काय रे, गप बसलो असो बापूस कर. आणि इकडे चाची पापड तळण्याचं काम करत आहे आणि वैस फुकट टाइमपास म्हणून ही वहिनी पापड याच्यात घालता. अर्धे अर्धे किती केला, एक एक भाजायचं.
अर्धे अर्धे टाकून आम्ही अख्खो घालतलो.
आणि इकडे बघा ही सोलकढी बनवतात. कोण आहे? स्वप्न आहे, स्वप्न आहे, सपना आहे आणि प्रियंका आणि पूजा. आणि ही आपली जेवण म्हणजे कोकण कोकणी पद्धतीचं जेवण असेल ना, महाप्रसाद वगैरे असेल तर जनरली ही सोलकढी अशी बनवतात. आणि ओ किती नारळाची आहे ही?
चाळीस नारळांची.
चाळीस नारळांची सोलकढी कोकमकढी कशा पद्धतीने बनवतात ते.
चाळीस नारळ. किती माणसांक पुरात गोई काय गो स्वप्ना, किती माणसांक? कमी नाही ना पडूची?
या ठिकाणी आज महाप्रसाद आयोजित केला आहे तो
आता पहिली देवाची वाडी काढणार आणि त्याच्यानंतर महाप्रसाद वाढायला सुरुवात करणार आहेत. तोपर्यंत सतीश तिकडे आहे, ते आपल्या या महाप्रसादासाठी जेवढ्या जेवढ्यांनी देणगी व दिलेली आहेत, मग ते पैशा रूपात असेल किंवा वस्तू रूपात असेल, त्याचं वाचन तिकडे चालू कर चालू आहे. आणि इकडे विजू आहे, ते महाप्रसादाची वाडी काढतायत आणि बाकीचे सगळे ग्रामस्थ आहेत आणि बाकीचे बरेचसे ग्रामस्थ अजून यायचे आहेत. आणि इकडे सर्व जे पत्रावळी आहेत, चमचे आहेत, जिलेबी आहे, डाळ, म्हणजे थोडंसं सामान इकडे लावलं आहे जेवणाचं. आणि इकडे बंड्या जो आहे, बंड्या त्याच्याकडे पाण्याची व्यवस्था केलेली आहे. बंड्या तू पाण्यावर का?
तुमच्या
हो,
हो माझी शूटिंग करते.
पाणी पाणी व्यवस्था बंड्याकडे आहे ना.
हो, एक पाणी घरचा होईल सगळा.
रुपये श्री गुरुनाथ रामचंद्र तळवडकर यांच्याकडून एक हजार रुपये, कुमारी आराध्य अभिषेक नाईक पाचशे रुपये, श्री नागेश पांडुरंग बांदेकर एक हजार रुपये, श्री आप्पा संता
एक वाजलाय, इकडे महाप्रसाद वाढण्यासाठी सुरुवात केली आहे.
सर्व आर्थिक आणि वस्तू
पहिल्या दोन पंक्ती वाढून घेत आहेत, सगळेजण आपापली जागा धरून बसतायत.
ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहाय्य केलं किंवा महाप्रसाद बनवण्यासाठी ज्यांनी सहाय्य केलं त्या सर्वांचे ग्रामस्थ मंडळ आग्रा पुरावा सर्व ग्रामस्थांनी आणि भाविकांनी या ठिकाणी महाप्रसादासाठी उपस्थित राहायचं. आता महाप्रसाद चालू झालेला आहे तरी.
आणि हे जे इकडे बसलेत ना, यांचा टायमिंग झाला नाही अजून, होय ना? लागली आहे की लागली नाही?
लागली आता जाऊचा.
ला- मग जावा यार, नाही तर मग नाही गावाचा. होय का? बसव जा जा थोय बाबा, जेवक बसव जा, भरवचा लागणार नाही ना. गावडवाडीचे ग्रामस्थ सुद्धा या महाप्रसादाला आलेले आहेत. हे बघा. आणि सोलकडी, सोदप्पा सोलकडी आणले.
सोलकडी सोलकडी.
आणि हे चाकरमानी आहेत जे आपापल्या परीने या महाप्रसादासाठी मदत करतात, जेवण वाढणे किंवा इतर गोष्टी जे आहे ते सगळे आहेत. या महाप्रसादाचं एकमेव कारण म्हणजे सगळे ग्रामस्थ आहेत ते एकत्र येऊन हा महाप्रसाद बनवला. तुम्ही सुरुवातीला बघितलात की महिलांची मेजॉरिटी किती होती ती, कारण हा कुठच्याही वाड्याचा किंवा याचा कार्यक्रम नाही, संपूर्ण गावाचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे सर्व गावातील ग्रामस्थ एकत्र येऊन आमचा हा, अ, महाप्रसादाचा कार्यक्रम आज पार पाडत आहे.
इकडे टिक्या कोशिंबीर वाढतोय, इकडे रत्नाकर आहे आणि इकडे जाधव वगैरे इकडे ज्येष्ठ नागरिकांसाठी इकडे ठेवलं आहे वरती टेबलवरती. आणि तिकडे देवानंद डाळ वाढतोय, इकडे बाबू खीर वाढतोय आणि इकडे देवेंद्र भात वाढतोय. डाळ का गोया भाजी नाही हा, भाजी वाढा सुरुवात कर ना. ए देवा टोप घासूच्यात माहिती आहे ना.
नाही, मी नाही घासणार आहे, मी मुंबईत.
आणि बंड्या लाडू वाटतोय बघा आणि इकडे. ए बंड्या, ए वाका खोया वाका खोया.
दया सागरा अज्ञान त्वरोनि बुद्धिमत दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे क्लेशांतरा पाठवी हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता वभूतो छवि हर हर.
सगळ्यात पाठव मगाशी रिकामे बसलो ना, फोटो काढून पाठवलं झिलाक. मी क्या सांगता मागरीच काय रिकामे बसूक गेलो.
ए झाला लवकर उठलं सो जेवलं ना. हा झाला रे, उठा मग. ए हवा भात बीत घ्यावा रे.
दीड वाजल्यात आणि मी आता जेवायला बसलो. इकडे नंदू बसल्यात, इकडे काका बसल्यात आणि सगळी मंडळी जी आहे मागे जेवत आहेत. आणि याने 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 बदलल्या ना, अशी डाळ होती आता लोणचा सगळ्या फील्ड मध्ये तरबेज.
संतोष, ए संतोष, ए
हा, शेवटी टोप घासूचे मुंबईकरांका, यांका टोप घासूचे होता मुंबईकरांका, होय त्याच्यात होता टोप घासूचे मुंबईकरांका. काय तर बघा, या बघा जेववाडी होतो आणि आता खीर काय तो उभं राहून
त्याचप्रमाणे या महाप्रसादासाठी आर्थिक स्वरूपात ज्या देणगी आल्या त्या पुढीलप्रमाणे श्री कृष्णकुमार श्रीराम कमळे पाचशे रुपये, अक्षता जयदेव तळवडकर एक हजार रुपये, श्री नामदेव
हे टोप टोप घासूचेच होता तुका मुंबईकरांका टोप घासूचे हे मुंबईकर
नामदेव घनश्याम पाटील जाऊरवाडी दोन हजार पाचशे रुपये, एक रुपये,
ते असताले. आम्ही नाही तो होय कधीतरी येणार, हे बघ कधीतरी येणार. होय झालं जेवला शेवटपर्यंत थांबूचा, टोप घासूचे टोप घासूचे मुंबईकरांकाच.
पाचशे रुपये, नाईक जाऊरवाडी दोनशे दोन रुपये, गोपाळ जोशी यांच्या स्मरणार्थ श्री नरेंद्र भाई जोशी आणि कुटुंबीय यांच्याकडून एक हजार रुपये, श्री मधुसूदन अवधूत कमरे पाचशे
हे काय बरा झाला काय रे, हे काय बरा झाला मग सांगतो.
सोलकढी एक नंबर सुंदर सोलकढी झाली.
रुपये, श्री नागेश सागर सारंग पाचशे एक रुपये, श्री मारुती सुरतकर पाचशे रुपये, श्री ललित बापू
किती घालगला मग किती उडव हा.
जेवच्या आधी ह्यो प्रश्न विचारू शकता तुका.
कुबल पाचशे रुपये, अलका धनराज बोरे पाचशे रुपये, श्री अवधूत बाळा बोरे पाचशे रुपये, श्री गुरुनाथ रामचंद्र तळवडकर एक हजार रुपये, कुमार आराध्य अभिषेक नाईक पाचशे रुपये, श्री नागेश पांडुरंग बांदेकर
आपला तुमका जमत नाही, माका सांगितले माका
आणि जशी जशी जागा मिळते ना तशी तसं महाप्रसाद घेत आहेत, कारण गर्दी बरीच आहे.
सर्व देणगीदात्यांचे रमाचंद्र यांच्याकडून खूप खूप आभार.
आणि जेव हे भात होय, ए भात काय वया खीर होय. इथे माहिती होय मंदार खीर वाडे का मन नाही नाही ह्याच्यात खायची पत्रावळी, पत्रावळीत घ्यायची गप. ए एका वाढ एका वाढ वाढवा माझ्या वाट्याची वाढ, मी नाही खाल्लं. अरे भारी झाली अगे. चमचा एका दिला ते का? अरे हातान गावची आत्ता मोऱ्या भरपूर द्या, पुढच्या वर्षी परत यायचा. आणि इकडे ना ज्येष्ठ नागरिकांसाठी टेबल व्यवस्था केली आहे, कारण त्यांना खाली बसता येणार नाही म्हणून सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत ते इकडे बसून जेवण घेतात. जोशी काय वा हा, बस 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 बस, पुरे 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 पुरे. ए काय वया, ए काय वया, ए काय वया, पाहुणे काय? ओके.
हे बोल लोणचं आहे, आंबा भाजी.
या ठिकाणी राजन गावकर यांच्याकडून आमच्या या महाप्रसादासाठी पाचशे रुपये देणगी आले आहेत, तरी आम्ही त्यांचे आमच्या धर्मची मंडळ अकरा पिरावाडी यांच्याकडून खूप खूप आभारी आहोत.
हा महा- महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आपले ग्रामपंचायत सदस्य, आपले मित्र पंकज, त्याच्यानंतर उपसरपंच, त्याच्यानंतर अं, आपले हे नरेश बरोबर. हो तू गाव तसंच माका बरोबर अगदी. हो गावकर जेवला तुम्ही? ते गावात घ्या.
बंड्या बंड्या ह्या बघा अगदी जवळ सुख घातली ना.
आता बरोबर गावला. आता हे ग्लास आहे, हे मेला मोजतलं कशी माका सांग. हा काय रे?
सोलकढी गावची तर सिरियल साठची
अरे पण हो, पण ते आता ते आहे ते मोठा ग्लासात घेतलं, ते मोजतलं कशी बारके ग्लासा.
एक नंबर.
काय रे?
त्याचप्रमाणे डाळ काढण्यासाठी जो इकडून वस्तू घेऊन गेलेली आहे डाळ काढणं, ते जरा घेऊन यायचं आहे. या ठिकाणी महाप्रसाद आयोजित केला आहे आणि या महाप्रसादाला अतिशय चांगल्या प्रकारे सर्व ग्रामस्थांनी आम्हाला.
ए कोण कोण बसा बसा बसा, चला बसा घ्या. जेवलं ना रे? काय रे? ए जेवलं ना? अरे जेवला तो एका उठव काय हो.
जेवलो नाही.
ए पहिलो जेवण आहे तो उशिरा जेवण. टोप मुंबईकरांकाच घासूचे,
मी गावचोय.
टोप मुंबईकरांकाच घासूचे.
मुंबईचो.
आणि इकडे ना ज्यां जे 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 महिला बसल्या, ज्यांनी महाप्रसाद बनवला होता ना, त्या सर्व महिला इकडे बसल्या आहेत.
हे काय वया काय वया हा पुरे हे वाढ का हे वाढ वाढ अजून नुसतं आहे का? वाढ वाढ वाढ. इकडे डॉक्टर नारायण दादा बसले जेवायला. बाबू, विजू,
कोणा भाजी
ते आता घेऊन काय मग.
किती रे किती काय आला काय रे? जावा जावा वाडा वाडा
वाडा नुसतं जेवला
जरा कमी जाय, पोट कमी जाय जरा.
फोटो मारा
वाडा वाडा असं काय दिसतं रे?
काय करतात आमचा नाटकासाठी माती खाणारे कलाकार.
आज ग्रामोन्नती मंडळ आत्रे पिरावाडी यांनी हा शिमगा महोत्सव झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि या महाप्रसादाचं आयोजन केल्यानंतर आज आपल्या पिरावाडीतील सर्व महिला भगिनी ज्या आहेत त्या एकत्र येऊन आणि पिरावाडीतील ग्रामस्थांनी एकत्र येऊन हे जेवण बनवणं आणि जेवण वाढण्यापासून सर्व काम केलेलं आहे. खूप समाधान वाटलं. ही जो कार्यक्रम आम्हाला वाटतं मग पिरावाडीमध्ये हा सर्व पिरावाडीतून आलेला पहिलाच एकत्र कार्यक्रम असेल आणि असा दरवर्षी व्हावा अशी मला खूप इच्छा आहे. कारण जेव्हा पिरावाडीमधली सगळी लोक एकत्र येतात, महिला भगिनी आल्या आणि स्वतः जेवण बनवलं, ही गोष्ट चांगली आहे. जर लग जेवण बनवायचं काम जर कॅटर्सवाल्यांना दिलं असतं तर महिला भगिनी घरी राहिल्या असत्या, कोणाचा कोणाला मेळ बसला नसता, जेवण जेवले आणि घरी गेले. पण इथं येऊन भाजी कापण्यापासून सर्व जी कामं केलेली आहेत त्याचप्रमाणे ग्रामस्थांनी सुद्धा एकत्र येऊन मग भात वाढणे असेल, डाळ वाढणे असेल, भाजी वाढणे, कोण कमी म्हणजे कोण हा भेदभावच नाही की हा इकडचा आहे हा तिकडचा आहे, हा भेदभाव नाही आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की अशा प्रकारचे कार्यक्रम, अशा प्रकारचे योजना प्रत्येकाने राबवाव्या की गावातल्या लोकांनी, गावातल्या महिलांनी जेवण बनवायचं आणि त्याच लोकांनी वाढायचं, कारण त्याच्यामध्ये तुमची एकोपा राहतो आणि हा एकोपा खूपच गावाला प्रगतीवरती नेऊ शकतो याची मला खात्री आहे. आणि या एकजुटीबद्दल तुमच्या सर्वांचे आणि सर्व ग्रामस्थांचे आणि महिला भगिनींचे खूप खूप आभार मानतो. आणि चांगला कार्यक्रम झाला, म्हणजे शिमगा महोत्सवाचा पाच दिवसाचा कार्यक्रम आणि हा एक कार्यक्रम म्हणजे खूप छान कार्यक्रम केला आहे, लोकांनी एन्जॉय केलेला आहे कार्यक्रम आहे आणि त्यानंतर एकत्र सहभोजन केलेलं आहे, ही विशेष गोष्ट आहे. एकत्र येऊन बसणं, एकत्र जेवणं ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि खरंच मंडळाचे आणि ग्रामस्थांचे आभार मानावे तेवढे खूप आहे. धन्यवाद.
हे बघा आता जवळपास शेवटची पंगत म्हणजे जे ज्या ज्या महिलांनी जेवण बनवलेलं ना ते सगळे इकडे बसले आहेत.
होय. कुठलं किती रे पुरे सोदपा या बघा ये गावात एक दोन तीन चार पाच सहा सात आणि हे ह्याची तर गिनतीच नाही वाटत. सोलकढी ह्या काढ, सोलकढी नाव काढ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिमगा महोत्सवानंतर महाप्रसाद केला जातो आणि तो सर्व गाव मिळून एकत्र करतात आणि एकत्र जेवायला बसतात. तर इकडे चव्हाट्याच्या बाजूला जो शिमगा महोत्सव झाला आमचा आणि या जिकडे पब्लिक आपले कार्यक्रम बघण्यासाठी बसतात याच भागात आपण महाप्रसाद सर्वांना दिलाय आणि खूप धमाल आली. या कार्यक्रमांच्या निमित्ताने सगळेजण एकत्र येतात, एकत्र सहभाग करतात आणि जी जी कामं आहेत ती आपापली वाटून घेतात किंवा आपापल्या परीने या महाप्रसादाला आपापली सेवा करत असतात. यंदाच्या या महाप्रसादाला चाळीस नारळाची सोलकढी बनवलेली आणि इतकी उत्कृष्ट होती. जसं चुलीवरचा महाप्रसाद हा चुलीवरचा असतो, त्याला चव एक वेगळीच असते आणि खूप छान वाटतं. असे जर महाप्रसाद कुठे होत असतील तर आणि ज्या परंपरा जपत आहेत की चुलीवरचं करायचं, एकत्र गावातल्या सर्वांनी येऊन करायचं, तर ही एक चांगली आणि खूप सुंदर बाब आहे. या निमित्ताने सगळा गाव एकत्र येतो आणि आपापले कार्यक्रम साजरे करत असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांनो शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया आजच्या एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतो.